नाशिकच्या अंबड MIDC पोलिसांनी 21 वर्षीय फरार आरोपी सत्येंद्र महेंद्र खरवार याला ताब्यात घेतले आहे. उत्तर प्रदेशच्या महू जिल्ह्यातील अलीनगर येथील हा आरोपी तब्बल 13 ते 14 गंभीर गुन्ह्यांमध्ये सामील होता. त्याच्यावर उत्तर प्रदेश सरकारने 50,000 रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. तो फेब्रुवारी 2025मध्ये नाशिकमध्ये आला आणि अंबड MIDCतील एका खाजगी कंपनीत कामाला लागला. मात्र पोलिसांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे त्याला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक मनोहर करंडे यांच्या मार्गदर्शनाखाली DB पथकाने केली आहे. आरोपीला पुढील तपासासाठी STF unit Varanasi, Uttar Pradesh यांच्या ताब्यात देण्यात आले.
वाराणसी STFचे उत्तर प्रदेश येथून एक टीम या ठिकाणी आरोपीच्या शोधात आलेली होती. सदर आरोपीचं नाव आहे सत्येंद्र महेंद्र खरवार. हा 166/2024 कोपागंज पोलीस ठाणे येथून तो फरारी होता. त्याच्यावर खून आणि खुनाचा प्रयत्न असे 13 ते 14 गुन्हे दाखल होते. त्याच्यावर UP गव्हर्नमेंटने 50,000 रुपयाचं बक्षीस जाहीर करण्यात आलेले होते. सदर आरोपी हा आमच्याकडे एका कंपनीत काम करत असल्याबाबतची माहिती प्राप्त झाली. सदर ठिकाणी आमचे DB पथकाचे श्री ढाकणे आणि कांदळकर या ठिकाणी गेले. त्यांनी सदर आरोपीचा शोध घेतला, तो त्या ठिकाणी मिळून आला. त्याला शितापीने पकडून STF Varanasi यांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे.
साधारण सर, किती दिवसापासून नाशकात वास्तव्यास होता, काय नेमकं प्रकार?
तो नाशकात फेब्रुवारी 2025पासून आला असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. तसेच सदर कंपनीत तो गेले 4 दिवसापासून काम करत असल्याची माहिती प्राप्त आहे.
त्याच्यावर कोणकोणते गुन्हे आहेत सर?
त्याच्यावर खून आणि खुनाचा प्रयत्न असे गुन्हे दाखल आहेत. आपल्याकडे तो 307 या गुन्ह्यामध्ये तो पाहिजे आरोपी होता, त्याला त्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे.
Dainik Bhramar, Nashik.